3, 2, 1.
Hello everyone, कशात तुम्ही सगळे? आता दिवाळी लवकरच येते आहे. या सॅटर्डे धनत्रयोदशी आहे, त्यामुळे दिवाळीची शॉपिंग तर असतेच. घरातल्या गोष्टी आणि फराळ, फटाके, दिवाळी म्हटलं की मज्जाच मज्जा. आता आपण चाललो आहे दादरला. दिवाळीची शॉपिंग तुम्हाला शेअर करते, दाखवते. खूप गर्दी असणार आहे. एकतर मी संध्याकाळच्या वेळात चालले, त्यामुळे माहिती नाही आता <laughs> कशी सिच्युएशन असेल, बट मी तुम्हाला नक्कीच छान छान कंदिलं आणि दिवाळीला काय काय व्हरायटी आल्या आहेत. मार्केट, दादर मार्केट खूप मोठं मार्केट आहे आणि तुम्हाला आवडेल तिथली शॉपिंग बघायला. मी नंतर घरी गेल्यावर तुम्हाला शेअर करेन काय शॉपिंग केली. आणि चला भेटूया दादरमध्ये. ओके, बाय. बघू शकता इकडे दिवाळीचा दादरची एंट्री सुरू झाली. कबूतरखाना अजून आला नाही, तोच कंदील दिसायला सुरुवात झाली. बघा, हे बघा संध्याकाळचं ट्रॅफिक ॲज युजल या रोडवर तर नेहमीच असते ट्रॅफिक, कबूतरखान्याच्या पूर्ण रोडवर. हां, दिवाळी म्हटल्यावर या सगळ्या गोष्टी असणारच आहेत, तरी पण माणसं थांबणार नाही आहेत, शॉपिंग करणारच आहेत आमच्यासारखी. हे बघा, दिवाळीचा फराळ सुरू झालेला आहे. हा पहिला बेंचमार्क मला इथे दिसला. आणि हे कपडे नाही, कुर्ती वगैरे असतात, त्या रिसेलला काढलेल्या असतात या दिवसामध्ये. कंदिले तर आपल्याला तर खूप बघायला मिळणार आहे तिकडे तुम्हाला. ठिकठिकाणी अगदी दोन दोन दहा दहा पावलांवर तुम्हाला कंदिलं कंदिलं मिळणार आहे पाहायला. हे बघा दिवाळीचे सुंदर सुंदर तोरण. ओ my God, सुंदर सुंदर दिवे आहेत, रांगोळ्या आहेत. ओ my God, खूप सुंदर आहेत. यावर्षी मला जरा वेगळ्या वेगळ्या व्हरायटी वाटत आहेत. लक्ष्मीची पावलं छान छान आहेत ना, मस्त मस्त आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता गर्दी. या गर्दीत ब्लॉग बनवते आहे. हे बघा, हे स्टेशन साईड आहे, दादरच्या स्टेशन साईडला मी आले. ओ my God, हे पण खूप छान आहे.
हे कितीला आहे भाऊ?
100 रुपये.
ओके, खूप छान आहे. शुभ लाभ दरवाजाला स्टिक करायचं.
त्याच्यामध्ये गोल्डन नाही.
इकडे लाइटिंग्स आहेत. लाइटिंगचे तसे तर ती आयडियलची गल्ली आहे जिथे श्रीकृष्ण आपल्या दादरचा फेमस वडापाव मिळतो, त्या गल्लीत सुद्धा खूप लाइटिंगच्या आहेत. इथे मी स्टेशन साईडला जरा राऊंड मारला, म्हटलं बघूया इकडे काय आहे. दादरला तुम्हाला खूप व्हरायटी मिळतील लाइटिंग.
कसं दिलं?
Really nice. हे बघा, माझ्या पाठीस लाईटिंगचे स्टॉल आहे. हे स्टेशन साईड आहे आणि तुम्ही जेव्हा अजून दादर मी पुरा तुम्हाला एक्सप्लोर तर करणारच आहे, पाहाल तर तुम्ही अक्षरशः डोळे दिसत आहेत. इतक्या सुंदर गोष्टी, इतक्या सुंदर तोरणं, लाइटिंग, दिवे. ओ my God, माझ्याकडे मागच्या वर्षीचं बरंचसं सामान आहे, त्यामुळे मी विचार करते घेऊ की नको म्हणून, पण घेईनच मी आफ्टर ब्लॉगिंग. मी तुम्हाला समोरच्या साईडला पण दाखवते. ही झाली बॅक साईड, बघा ही बॅक साईड आणि मी तुम्हाला फ्रंट साईडला पण दाखवते. हे बघा, दिसले कपड्यांचे स्टॉल्स, लाइटिंग, फराळ. ही फक्त पहिली गल्ली आहे जिथे आपण आलो आणि इथे एवढं सगळं दिसतंय. आता मी जेव्हा पूर्ण एक्सप्लोअर करेन तेव्हा तुम्हाला दिसेलच बऱ्याचशा गोष्टी इथे. हे रेग्युलर गॉगल्स वगैरे आहेत आणि हे फटाक्यांचं सेक्शन आहे. इथे हे फटाके आहेत. आता माझ्या मुली तर कशा डोक्यात त्या घरामध्ये लहान मुलं फटाके पक्का मिळणार. वन मोर लाइटिंग स्टॉल. हे पहा, खूप छान आहेत. मला माझ्या मिस्टरांनी सांगितलं ॲक्च्युली, तुला आवडलं तर लाइटिंग्स घे, बट पाहते मी. सुरुवात केली आहे तर पुढे खूप गर्दी आहे हो. बघूया. हे पहा, तुम्ही पाहू शकता इकडे सुद्धा खूप गर्दी आहे, बसेससाठी गर्दी आहे. पुढे फटाक्यांच्या माळा आहेत. माझा जरा माईकचा गर्दीमध्ये इश्यू होतो, बाकी काही नाही. आता आपण जाऊया जरा पुढे, पुढे मी तुम्हाला एक्सप्लोर करते.
40 रुपये.
मी ना आता कोकोसाठी पिस्तूल बघते.
ही कशी आहे भाऊ? होय, ही कशी आहे?
350 का आएगा ये, इसमें से ना 80 रुपये का.
हा, ओके.
ये 40 है, 80 है, 100 है, ये 60 रुपये.
ये कितने का है? क्या बात बाबा. मी कोकोसाठी एक पिस्तूल घेतलेली आहे, ती मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेन. तो फटाक्यांना घाबरतो. जेव्हा तो वस्तू घेऊन पळेल ना, त्यावेळेला मी त्याला ते पिस्तूलने घाबरवणार.
2 का 15, 2 का 30.
घरात मला चटई घ्यायची होती. बघूया चटईची प्राइस काय आहे.
इतना बड़ा किससे बड़ा?
इससे बड़ा भी है क्या? वो भी देखो.
ये 4x6 है.
बघा, इथे पण तुम्हाला कंदिलांच्या खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतील. हे बघा. आणि धनतेरस आणि लक्ष्मीपूजनसाठी इथे देवीच्या अशा छोट्या छोट्या छान छान मूर्त्या सुद्धा आलेल्या आहेत. हे बघा, छान आहे. वाव, हे बघा, लक्ष्मी गणेश खूप सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा कंदील आलं. कंदील बघा किती सुंदर आहे, पिंक कलर. कलरफुल रांगोळ्या.
कंदील छोटे छोटे छोटे.
हे घ्या दादा पॅकेट.
हे बघा, हे बघा.
हे गोल्डन देवीचे पाय कसे आहेत?
गणपतीचं आहे का?
हा,
ते गोल्डन वाले पाय देवीचे.
ते गणपतीचं.
लक्ष्मी पावलं ती कशी आहे? ते बघा ती गोल्डन.
हे सगळे 50 वाले, कोणते पण घ्या.
खूप व्हरायटी आहे तिथे, खूप म्हणजे खूप व्हरायटी आहेत.
हा, हे 250 रुपये.
मला तर काही कन्फ्युजनच झालंय कुठलं घेऊ आणि कुठलं.
हे बघा, इथे पावलं पाहिजे, इथे पण आहे हे बघा.
खूप छान आहे.
आणि हे
हा, खूप छान आहे ते. हे बघा, शुभलाभचे ना असे गाईचे सुद्धा सुंदर आले.
50ला नाही पडत, 50ला नाही पडत, महाग आहे.
मस्तच आहे. हे बघा,
50ला बघा कशी वस्तू आहे. ते परवडत
एक द्या ना 50ला.
नाही. नाही बघा, 60ला लास्ट आहे.
आणि हे पण घेतेच आहे ना, विलाज नाही म्हणून मध्ये स्वस्तिक घेते.
60 रुपये वर.
मी इकडे दरवाजाला लागणारी लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक सगळं घेतलंय. मी घरी गेल्यावर तुम्हाला एक्सप्लोर करेन मी काय घेतलंय. बघा, माझी पिशवी माझ्या हातात आहे.
इथे बघूया
एवढ्या गर्दीत सुद्धा मी ब्लॉगिंग करते. हे बघा, माझ्या पाठीमागे सुद्धा आहे आणि समोर सुद्धा दुकान आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. ओके.
येते मी घरी.
ती लक्ष्मी गणेशची मूर्ती कशी आहे?
नाही नाही, काही नाही. दीदींचा हे विजय सिंग ना?
जरा हाँ, पंचमुखी दीवा लेके आया.
काही कमी नाही.
हे बघा, अजून एक लाइटिंगचं शॉप. व्हरायटी ऑफ लाइटिंग्स आहेत इकडे आतमध्ये सुद्धा. झुमर सुद्धा आहे छोटे छोटे. असा दिवाळीचा क्रेज आहे बघा. खूप छान आहे हा. गर्दीमध्ये ऍक्च्युली मी सामान घ्यायलाच विसरते, व्हिडिओ बनवत बसते, त्याच्यामुळे मला सुद्धा काय समजत नाहीये मला काय घ्यायचंय. मला तुम्हाला सुद्धा दाखवायचं सर्वांना. किती छान छान वस्तू आहेत बघा, खूप छान छान सामान आहे. हे बघा लाईटिंग, झुमर आहे, झुमर हॉलमध्ये वगैरे लावायला लाइटिंग सारखी. हा.